जय बजरंग क्रीडा मंडळ सिंधी रेल्वे तर्फे प्रेक्षणीय कबड्डी सामने संपन्न. कबड्डीचे प्रेक्षणीय सामने वानरदेव मंदिराच्या मैदानावर तेवीस डिसेंबर रोजी संपन्न झाले. तसेच त्यावेळी प्रथम पुरस्कार पंचवीस हजार रुपये रोख यामाजी सरोटिंग क्लब अंदोरी, तर द्वितीय पुरस्कार पंधरा हजार रुपयाचे रोख S S K sporting club Palasgaon, तर द्वितीय पुरस्कार अकरा हजार रुपयाचे रोख जय बजरंग क्रीडा मंडळ सिंधी रेल्वे, तसेच चौथे पुरस्कार सात हजार रुपयाचे रोख क्रांती क्रीडा मंडळ गांधी खापरी या चमूने पटकावला. तसेच या प्रेक्षणीय कबड्डी सामन्याचे बक्षीस वितरण आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच अन्न प्रोत्साहन पुरस्काराचे वितरणही करण्यात आले. आमदार समीर कुणावार यांच्यासोबत उपस्थित प्रमुख म्हणून ठाणेदार वंदना सोनवणे, महेश ठाकूर, सतीश भावरकर, अज्जू शेख, सचिन रोटे, बंटी बेलकोडे, ॲडव्होकेट पंकज झाडे, सतीश भावरकर, सचिन लांबट आदी लोक उपस्थित होते. यावेळी प्रथम बक्षीस पटकावण्याचे चमूला ट्रॅक सूटचे वाटप यश बोरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कबड्डी सामन्याला यशस्वी करण्याकरता जय बजरंग क्रीडा मंडळ सिंधी रेल्वेचे पदाधिकारी तसेच सदस्यांनी परिश्रम घेतले. MISSION JANJAGRUTI चॅनल करिता चैताली गोमासे, वर्धा.